नमस्कार मंडळी, तर बघा आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात चहा पावडर असते आणि चहा तर आपल्या प्रत्येकाकडे बनतो. पण जेव्हा आपण चहा करतो तेव्हा राहिलेली चहा पावडर तर फेकून देतो ना, तर तुम्ही असं न करता याचे कमालीचे उपयोग आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी चहा पावडर जी आहे ना त्याचं आपल्या केसांसाठी खूप चांगले उपयोग आहेत. तर तुम्ही फेकून देऊ नका, केसांसाठी वापरायची. तर ती कशी वापरायची, तर या चहा प चहा पावडर जे आहे त्याचा ना केसांना कंडिशनर म्हणून त्याचा वापर होतो. तर सर्वात अगोदर जी वापरलेली चहा पावडर आहे, चहा गाळून घेतल्यावरती खाली जी चहा पावडर राहते ती चहा पावडर उकळून घ्यायची आणि ती पाणी आहे उकळलेलं पाणी यामधून निघालेलं पाणी याने केस धुयाचं आणि हे पाणी नैसर्गिक रूपात केसांना कंडिशनर म्हणून केसांसाठी कायम काम करते आणि केस छान होतात. केस तुमची केसांना कंडिशनरचं हे चहापत्तीचं पाणी काम करतं. हा झाला पहिला उपयोग. आता दुसरा उपयोग म्हणजे काय, तर फेस स्क्रब म्हणून तुम्ही याला वापरू शकता. तर वापरली चहा पावडर धुवून त्याचा फेस स्क्रबच्या रूपात वापर करू शकता. यामुळे तुमच्या त्वचेतील डेड स्किन दूर होती आणि त्वचा तुमची छान होते. तर अशा प्रकारे काही क उपयोग होते वापरल्या चहा पावडरचे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या.